सामन्यांचं आयोजन केलं. आयोजन करणं इतकं सोपं नसतं, त्यासाठी कष्ट करावं लागतं. कष्ट घेतलं, मेहनत घेतली ग्रामस्थ मंडळ कास, कासाईदेवी क्रिकेट संघ कास आणि बजरंग किर्दत अँड टीमनं, आणि ती मेहनत आज फळाला आली. सेमीफायनलचा मॅच, अर्थातच एका बाजूला मुनावळे टीम, एका बाजूला आपण पाहतोय फळणी टीम. पहिला षटक, पहिला चेंडू.
येस, नक्कीच मॅच ऑन होते, गेम ऑन. स्ट्राईक एंडला अरुण साळुंके, नॉन स्ट्राईक एंडला सागर. ए वन जोडी मैदानामध्ये दाखल झाले तर गोलंदाजी ट्रॅक वरती पी वन च पहिले षटक शिवाजी भोसले. काय होतंय, काय घडेल, काय भेटेल? सामना आहे सेमीफायनलचा, हृदयाचे ठोके वाढवणारी ही मॅच असेल. या सीझन मध्ये फळणी संघाने दोन पारितोषिक पटकावलेत, परंतु मुनावळे संघाची अजूनही ओपनिंग झालेली नाहीये. आज मानस दाखवलाय, आज लढायचंय, आज जिंकायचंय. जे मुनावळेचं नाव आहे ते नाव आज पुन्हा एकदा दाखवायचं. येस, विकेटचं पतन, अरुण साळुंके मोठा धक्का, बडी मछली जाल में फसी, batter back to the dugout.
दोन चांगले संघ जेव्हा मैदानाच्या आतमध्ये खेळतात ना, ही परिस्थिती पाहायला मिळते. नो टीम मीटिंग, चला विनंती आहे, टीम मीटिंग करू नका. पहिलेच विकेट मिळते, पहिलीच विकेट मिळाली. अरुण साळुंकेची विकेट मात्र गेली. काय घडलं मैदानाच्या आतमध्ये? गरज नव्हती फटका खेळण्याचा प्रयत्न मी म्हटलं. शिवाजी मात्र ज्या पद्धतीने गोलंदाजी करतोय ना, आज चकमा देणारी गोलंदाजी होते शिवाजीच्या माध्यमातून, आणि ती परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. ती परिस्थिती मैदानामध्ये आपण पाहिली आणि फसला पूर्णतः आपण पाहतोय अरुण. सेकंड क्रमांकाचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज शिवाजी भोसले. सेकंड वरती विजय कदम, आणखीन एक फळणी टीम कडून एक दमदार बॅटर मैदानाच्या आतमध्ये, परंतु शिवाजी
येस, फटका सुरेख आलाय.
इथे
जर आपण पाहिलं तर क्षेत्ररक्षक दोन वेगाने धावतायत, रेस लागलाय, क्षेत्ररक्षक जिंकतोय की चेंडू जिंकतोय? येस, फील्ड केलाय, गॅदर केला जाईल, फेकी केली जाते, त्या दरम्यान धावा मिळतायत त्या तीन. Good running between the wicket. बघा विजय कदम आणि सागर ही जोडी जोपर्यंत मैदानामध्ये असेल त्या दरम्यान मैदानामध्ये रंगत पाहायला मिळेल, धावा पाहायला मिळतील, मोठे फटके पाहायला मिळतील, कारण या खेळाडूंचा क्लास वेगळा आहे. म्हणून तर हा सीझन मध्ये खास बनलाय. बुलेट ट्रेन आहे फळणीची, सागर साळुंके ऑन स्ट्राईक.
शिवाजी निघतोय. शिवाजीच्या माध्यमातून प्रयत्न सुरेख कसोशीने दुसऱ्या बाजूने मिसफील्ड होईल. एक सिंगल आली आणि या सिंगलच्या माध्यमातून जर आपण पाहिलं ना तर इथे मात्र धावफलकामध्ये धावसंख्या लगावली जाते ती मात्र चार धावा, चार धावा येतील आणि चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये. जाधवंबरी टीम सज्ज असेल, कोणती टीम जिंकल्यानंतर वरती येईल हे देखील पाहणं गरजेचं असेल, परंतु तिथे जर आपण पाहिलं धावा झाले त्या चार. फोर रन, शिवाजी निघतोय, विजय. हो हो, इथे मात्र आपण पाहतोय जाळं रचलं गेले, डाव उधळलाय विजय कदम अगदी हेरलाय, जिथे फिल्डर उभा आहे, जाळ जणू काही रचलं गेलंय आणि अडकलाय, डाव अडकलाय, डाव फसलाय विजय कदम. एखादी चांगली टीम समोर असते तेव्हा दिमागीनं खेळायचं असतं, परंतु ती परिस्थिती फळणी टीमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि परिस्थिती बिकट आणि तिकट निर्माण होते, परंतु त्याच्यावरती मात करण्याची कुवत तुझ्यात आहे. तुझ्या हातात देखील आहे बॅट, चेंडूवरती कधी तू वार पलटवार केल्याशिवाय नाही तुला मिळणार जीत आणि हार मधला प्रश्न हा कधीच तुझा नाही सुटणार. हा क्रिकेटचा खेळ, हा क्रिकेटचा थरार हा असाच कायम चालत राहणार. ही परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये सेमीफायनल क्रमांक दोन मध्ये.
येस, नक्कीच. बघा, जर आपण मॅच पाहिली तर रंगतदार बनले. एक बाद झाला, त्यानंतर दुसऱ्याने एक चौकार मारला, परत एकदा बाद होतोय, चौकार अजूनही एक आलाय, परंतु मॅच जर आपण पाहिली तर कोणत्याही क्षणाला कल्टी घेतले. शिवाजी भोसले आक्रमक झालाय. अप्रतिम स्पेल, प्रत्येक बॉलवरती व्हेरिएशन आहेत, line length, dead ball, line length आहेत. नवीन बॅटर श्रीनाथ जाधव मैदानामध्ये दाखल झालेत. महत्वपूर्ण मॅच आहे. मॅच जिंकली तर फायनलचं तिकीट, परंतु मॅच हारली तर रेल्वेचं तिकीट घ्यावं लागेल. कोणाच्या खांद्यावरती काय असेल, कोणाच्या नशिबामध्ये काय असेल, कोणाच्या पाठीशी ग्रामदैवतेचा हात असेल, प्रत्येक गोष्ट प्रत्येक बॉलवरती, प्रत्येक खेळाडूवरती, प्रत्येक धावेवरती पाहायला मिळेल.
डॉट चेंडू, डॉट चेंडू नंतर धावफलकावरती धावसंख्या आपण पाहतोय आली ती मात्र पहिले षटक मॅन्डेटरी सुरू आहे. धावा झाले ते मात्र चार. शिवाजी भोसले आपण पाहतोय. टू जी आलं, थ्री जी आलं, फोर जी आलं, परंतु शिवाजी हे नेटवर्क कधीच संपणार नाहीये. आणि आता मात्र इथे शिवाजी नावाचं नेटवर्क ऑन फील्ड वरती जबरदस्त गोलंदाजी करतोय. समोर बॅटर, ओहो स्लोअर चेंडू पाहायला मिळतोय आणि अगदी ऑप्टिक वरती चेंडू ट्रॅव्हल झालाय आणि डॉट चेंडू पाहायला मिळतोय. बॅटर पाहत राहील. एंड ऑफ फर्स्ट ओव्हर, पहिल्या षटकाच्या अंती धावसंख्या झाली ती दोन विकेटचं पतन, चार धावा. म्हणजे परिस्थिती आता मात्र खूप बिकट होत चालली आहे, कारण गोलंदाजी झाले प्रदीप सर तिकट. मी म्हणेन मेहनत के बिना दाम नहीं, दाम के बिना फल नहीं और विदाउट प्रैक्टिस के बिना क्रिकेट नहीं. सराव खूप महत्वाचा आहे क्रिकेटमध्ये.
येस, नक्की. That is the most important for your game. Practice खूप महत्वाची आहे. जी तुमची प्रॅक्टिस आहे ती मैदानामध्ये पाहायला मिळते. सर्व प्रेक्षक, तुमचे ग्रामस्थ, क्रिकेटमध्ये फक्त जे खेळतायत त्यांच्यासाठी खेळ नाहीये विनोद सर. संपूर्ण गाव युट्यूबच्या माध्यमातून तुमची मॅच पाहते. ज्यावेळेस संघ हरतो तेवढ्याच वेदना तुमच्या ग्रामस्थांना होतात, तुमच्या पाठीराख्यांना होतात. हा क्रिकेटचा खेळ आहे. क्रिकेटचा खेळ पैशासाठी खेळला जात नाही, खेळला जातो या चषकांसाठी, कारण त्या चषकांवरती आपल्या गावाचं नाव सुवर्ण अक्षराने कोरलं जातं आणि त्यासाठी हा क्रिकेटचा खेळ, त्यासाठी जी चढलेली ही पडझड, त्यासाठी केलेली मेहनत, त्यासाठी ठेवलेली जिद्द आणि त्यासाठी केलेलं स्ट्रगल. येस, फटका मोठा आलाय, क्षेत्ररक्षक आहे, चेंडू खाली, कोणती चुकी नाहीये, विकेटचं पतन, धक्क्यावर धक्का, धक्क्यावर धक्का, धक्क्यावर धक्का. ज्याप्रमाणे पत्त्यांचा बांधलेला बंगला कोसळतो त्याप्रमाणे फळणी संघ कोसळलेला विनोद सर पाहायला मिळतोय.
निश्चितच मी पहिलंच म्हटलं की यश मिळवता येतं, परंतु कष्ट करावं लागतं, कष्टाशिवाय पर्याय नाहीये. ती परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. शिवाजीने पहिले षटक हाताळलं, चांगली गोलंदाजी केली, चांगली गोलंदाजी हाताळली, त्यानंतर आता चांगला कॅच घेतला. असं म्हटलं जातं ना, जर आपण पाहिलं ना क्रिकेटमध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये आपण जर पाहिलं ना, जो किस्मत से ज्यादा अपनी मेहनत पे भरोसा करता है वो आसमान के तारे की तरह एक ना एक दिन जरूर चमकता है. आणि आज मात्र चमकतोय तो शिवाजी गोलंदाजी ना फिल्डिंग ना.
येस, नक्की शिवाजीने आपल्या नावाची नक्कीच धार टाकली आहे गोलंदाजीच्या माध्यमातून. काय स्पेल हाताळलाय, चार धावा खर्च केल्या, दोन महत्वाचे विकेट प्राप्त केल्या. संघ संकटात होता, मुनावळे संघ खूप स्ट्रगल केलाय या सीझन मध्ये, परंतु इतिहास मोठा, इतिहास कधीही पुसला जात नाही. हा इतिहास आहे आणि हा इतिहास मैदानामध्ये पुन्हा एकदा मुनावळे संघ दाखवून देतोय. हम भी किसी से कम नहीं. माघार घेतली होती पण संपलो नव्हतो. अजूनही धमक आहे, अजूनही क्षमता आहे, अजूनही क्लास आहे आणि आमच्या गावाचं नाव अजूनही कोरण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे. दाखवून दिलाय मुनावळे टीम आज कम बॅक केलाय. येस, मिस टायमिंग स्ट्रोक फटका फसलाय, परंतु नो मॅन्स लँड मध्ये ट्रॅव्हल होतोय का? येस, क्षेत्ररक्षक आहेत, थोडेसे मिसफील्ड केले. त्या दरम्यान दोन धावा पूर्ण, तिसरी धावेचा प्रयत्न. अक्षयनी स्ट्राईक सोडले. तू तू मै मै धरपकड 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 धरपकड. Yes, good running between the wicket. तीन धावा सर पूर्ण केल्यात. What a match यार.
निश्चितच तिसरी धाव कंप्लीट झाली नसती, परंतु लक्ष नव्हतं थ्रो कुठे करावा, परंतु या तीन धावा आल्या धावफलकामध्ये धावसंख्या लागली गेली ती मात्र सात धावा. महेंद्र सिंग धोनीचा जर्सी क्रमांक द्विधा मनस्थितीमध्ये टीसीचा जॉब आला होता, दुसऱ्या बाजूला क्रिकेटमध्ये निवड झाली, काय करावं कळेन असं झालं, परंतु क्रिकेटचं क्षेत्र निवडलं. त्यानंतर कधीच क्रिकेटमध्ये मागे वळून पाहिलं नाही. आयसीसीच्या फॉर्मॅटमधले तिन्ही ट्रॉफी जिंकणारा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला जगातील एकमेव कर्णधार म्हणून ठरला गेला. I C C champion trophy, I C C T twenty world cup आणि दोन हजार वीस अकराचा विश्वचषक या तिन्ही फॉर्मॅटमध्ये जिंकून देणारा एकच कर्णधार जगातील महेंद्रसिंग धोनी. सात धावा इथे मात्र ट्रॅव्हल झालाय चेंडू डाव्या स्टिकच्या बाहेर, वाईड चेंडू, अतिरिक्त धावे ते अतिरिक्त धावेने धावफलक सरसावलं आठ या अंकावरती.
येस, नक्कीच सुरुवात मी म्हणेल थोडीशी खराब झाले, परंतु कुठेतरी कमबॅक करावं लागेल. देवानं सर्वांना समान आयुष्य दिलंय, फक्त अट अशी घातली, जो झिजेल तो चमकेल. आज मुनावळे संघ झिजलाय आणि चमकलाय. स्ट्राईक एंडला श्रीनाथ आहेत, नॉन स्ट्राईक एंडला अक्षय आहेत. शॉट पुल करण्याचा प्रयत्न, संपर्क होत नाहीये. ऑन साईडला क्षेत्ररक्षक वेगाने धावतायत अवधूत भोसले. दुसरी धावेचा प्रयत्न, थ्रो चांगला केला होता, मी म्हणेल थ्रो चांगला होता, परंतु क्षेत्ररक्षक थोडीशी यष्टीरक्षक चुकी करतायत. दोन धावा पूर्ण केले, दोन धावेने काय होणार नाहीये, कारण अवधूत भोसले आज बॅट बोललाय. त्या अगोदर दोन मॅच खेळले, दोन्ही मॅच मध्ये वन साइड मॅच जिंकले. ही मॅच देखील वन साइड जिंकणार यामध्ये शंका नाहीये, परंतु फळणी संघ तेवढाच पॉवरफुल आहे. सन्मानजनक स्कोर, तीन षटकांची मॅच, थर्टी प्लस कमीत कमी बनवाव्याच विनोद सर लागतील.
दहा धावसंख्या आले धावफलकावरती. आपण पाहिलं आक्रमण करण्याचा प्रयत्न, पुन्हा थ्रो परफेक्ट येईल, काय घडतंय, धावबादची संधी, धावबाद होतोय. बघा काय पडझड सुरू झाले, दडपण घेतलंय फळणी टीमनं. आणखीन एक विकेट मी पाहिलं इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये फटके खेळण्याच्या नादात विकेट गमावल्या, धावबादच्या नादामध्ये विकेट मिळवल्या. क्रिकेट असं खेळता येत नाही, परिस्थितीला अनुरूप खेळ करण्यासाठी जिद्द, मेहनत आणि चिकाटी यांचं संमिश्र मिश्रण तुमच्याकडे असायला हवं. धावसंख्या स्थिरावली ती मात्र दहा टेन रन्स, दहा धावसंख्या मैदानाच्या आतमध्ये. बिकट परिस्थिती निर्माण करून ठेवले फळणी टीमनं. जेव्हा संघ बांधील बांधिलकीनं खेळतो, मैदानाच्या आतमध्ये टीम स्पिरिटनं खेळतो, सांघिक खेळ हा तुमचा विजयाचा शिल्पकार असतो. ती परिस्थिती मात्र फळणी टीमची दिसत नाहीये, कारण ज्या पद्धतीने विकेट हातातून गमावले, अरुण साळुंकेचा विकेट गेला, पडझड सुरू झाली, बॅकफूट वरती गेला फळणी टीम आणि त्यानंतर जर आपण पाहिलं ना तर निश्चितच आता मात्र धावाचे विकेट देखील आल्या. Left handed batter strike end मध्ये आपण पाहतोय षटक क्रमांक तिसरं दुसरं सुरू आहे आणि मात्र आपण पाहिलं पडझड सुरू आहे. लेफ्ट हँडेड बॅटर यावेळेस आपण पाहिलं तर चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. ऑफस्टिक वरती डॉट चेंडू आलाय.
येस, नक्कीच असं वाटलं होतं की हा व्हाईट बॉल येतोय काय, बॉल सोडून दिला, मनामध्ये निश्चय केला बॅट फिरवायची नाहीये, हा व्हाईट बॉल एक्स्ट्रा धाव येते, फुकटची येते का सोडावी, परंतु नशिबाची साथ नाहीये. चेंडू लाईन लेंथ वरती होता. येस, मोठा फटका आलाय. क्षेत्ररक्षक दोन आहेत, वेगाने येत आहे, चेंडूच्या खाली होत नाही चुकी, बॅक टू बॅक होत आहे, धक्क्यावरती धक्का बसतोय. फळणी संघ थोडासा संकटामध्ये सापडलाय.
नो टीम मीटिंग, चला जागेवरून टाळ्या वाजवा प्लीज, विनंती असेल. मैदानाच्या आतमध्ये मात्र विकेट वरती विकेट आपल्याला पाहायला मिळते. परिस्थिती खूपच बिकट होत चालली फळणी टीमची. अगदी फटके खेळण्याचा प्रयत्न बऱ्याच कालावधीमध्ये केदारेश्वर मुनावळे टीम बॅकफूट वरती होती, परंतु आज खऱ्या अर्थानं टीमचा स्पिरिट, टीम वर्क, सांघिक खेळ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आणि सांघिक खेळ जो आपण पाहिला ना, त्या सांघिक खेळाचं प्रात्यक्षिक म्हणजे विजय मिळवलाय दोन वेळा. आता मात्र तिसरं षटक घेऊन येतोय. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, मुंबई पोलीस मध्ये जे कार्यरत आहेत अवधूत भोसले मुनावळे टीम कडून. आणि धावसंख्या झाली धावफलकावरती जर आपण पाहिली तर दहा तीन रन्स. अवधूत भोसलेचा हा पहिला चेंडू येईल तिसऱ्या षटकातील. समोर बॅटर आपण पाहतोय, विकेट टू विकेट पडत चालल्यात, परिस्थिती बिघडत चालली आहे. चांगली बॅटिंग करावी लागेल फळणी टीमला. कमबॅक अरुण साळुंकेचा विकेट गेला आणि त्यानंतर मात्र पडझड सुरू झाली फळणी टीमची. गरज नसताना टाकलेले विकेट, धाबाचे विकेट आणि चुकीचे फटके फळणी टीमला संकटामध्ये घेत आहेत. गॅप मध्ये खेळलाय फटका बघा, इथे मात्र प्रेक्षक बनून राहील. मिळतील या चेंडूवरती, पहिल्या चेंडूवरती आल्या चार धावा झाले ते मात्र चौदा.
येस, लक्ष्मण आहे स्ट्राईक एंडला, त्यांना या संधी मिळाली, हिरो बनण्याची संधी आहे. बघा, आयुष्यात संधी प्रत्येक वेळेस मिळत नसते, ज्यावेळेस मिळते तुम्ही संधीचा फायदा उचला, तुमची जागा टीम मध्ये निश्चित होईल. कारण जर क्रिकेटमध्ये आपण विचार केला, प्रत्येकाला आवड असते मला बॅटिंग भेटली पाहिजे, मला बॉलिंग भेटली पाहिजे, परंतु ज्या वेळेस तुम्हाला संधी मिळते त्यावेळेस चमका, जागा तुमची निश्चित होईल. कारण क्रिकेटचा खेळ असा आहे, हारता वो है जो कोशिश शिकायत हर बार करता है और जीतता वो है जो कोशिश हजार बार करता है. आज मुनावळे संघाने कोशिश नक्कीच प्रयत्न केलेत. शेवटचं षटक, हाणामारीचं षटक, पहिल्या बॉलवरती अवधूत भोसले यांच्यावरती अटॅक केलाय, आक्रमण केलंय. अजूनही पाच चेंडू या षटकामधील शिल्लक आहेत. सन्मानजनक स्कोर बनवू शकता, बनवू शकतो आणि मॅच मध्ये लढण्याची पॉवर राहू शकते. अवधूत भोसले निघालेत.
येस, पुन्हा एकदा आडव्या बॅटनीच खेळण्याचा प्रयत्न, थोडीशी कुठेतरी गफलत झाले. एक सिंगल धाव मिळते. एका धावेने जर आपण पाहिलं तर लेग बाईच्या माध्यमातून एक सिंगल स्कोर कार्ड पुढे सरसर जाईल. धावफलक पोहोचले पंधरा. लक्ष प्रत्येकाचं राहिलंय विनोद सर, कारण सेमीफायनलची मॅच आहे.
फिफ्टीन रन्स आले धावफलकावरती, पंधरा धावा धावफलकावरती लगावले गेले. अवधूत भोसले मात्र गोलंदाजी करतोय, परंतु बॅटिंग मात्र अद्याप स्टॉप आहे. एक चार नक्कीच मिळाला अवधूत भोसलेवरती, परंतु आता या स्थितीला ओ हो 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 काय उडवलाय चेंडूला, लाफ्ट केलाय डीप लॉंग लेग वरती. मिळतील त्या धावा चार. आणखीन एक फटका, ton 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 ton, चार धावा येतील. चौकार, blasting blasting and four runs.
नक्कीच अवधूत भोसलेवरती आक्रमण केलंय. बघा, मागील पहिल्या मॅच मध्ये धावा आल्या होत्या, दुसऱ्या मॅच मध्ये अवधूत भोसलेंनी गोलंदाजी घेतली नाही, अक्षयला गोलंदाजी दिली, परंतु या मॅच मध्ये पुन्हा एकदा अवधूत भोसलेने स्वतःवरती विश्वास दिला आणि मॅच कुठेतरी सन्मानजनक स्कोर पर्यंत वाटचाल करते. निलेश मैदानामध्ये दाखल झाले, स्कोर कार्ड पोहोचलाय एकोणीस. त्यांच्या बॅटमधून चार धावा येत आहेत. येस, बॅटची कडा लागली आहे, कुठेतरी क्षेत्ररक्षक आहेत. येस, फील्ड केलाय, गॅदर केलाय, एक सिंगल धाव मिळते.
सिंगलला आपण पाहिलं धावफलकावरती धावसंख्या आली ती मात्र तब्बल आपण पाहिली तर ट्वेंटी रन्स. मुनावळे सारखी टीम, फळणी सारखी दमदार टीम पाहिलं आपण तीस पस्तीस धावा फळणी टीमला करायचे होते. कुठेतरी प्लॅन फसलेत का हा देखील एक चर्चेचा विषय ठरला. एका बाजूने पाहिलं तर मुनावळे टीमकडे चांगले बॅटर आहेत, अवधूत भोसले इन्फॉर्म मध्ये लयात आहे, तालात आहे, सुरात आहे आणि जाधवमुरी टीम वेट करते कोणता संघ आमच्या येईल आणि कोणत्या संघाची यांची रणधुमाळी होईल, द्वंद्व होईल, झुंज होईल, लढत होईल. आणि शैलेश नक्की टॉस बॉक्स मधून पाहतायत की कसा खेळ होतोय, कशी मॅच कोणाची जिंकली जाईल. बॅटची कड चेंडू यामध्ये ट्रॅव्हल आहे आणि तिथे मात्र आणखीन एक कॅच घेतली जाते. एन्जॉय करण्याचा प्रयत्न होता परंतु विकेट गेले. आता मात्र आपण पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये परिस्थिती थोडीशी अवघड पाहायला मिळते. परिस्थिती अवघड करून ठेवली आहे. परिस्थिती आणि परिस्थितीला अनुरूप कार्य करताना क्षमता तुमच्यात आहे, त्या क्षमतेला तुम्ही ओळखा आणि क्षमतेला ओळखल्यानंतर तिच्या अनुरूप परिस्थितीमध्ये दाखला देताना तुमचा खेळ दाखवा. त्यासाठी जिद्द, मेहनत आणि चिकाटी यांचं संमिश्र मिश्रण सोबत काय हवं तर तुमचं भाग्य. भाग्य जर असेल दरवाजा नक्कीच उघडेल, परंतु तुमचं परिश्रम हे भाग्याला जोडीला असावं. फुल टॉस चेंडू लाफ्ट करण्याचा प्रयत्न. शिवाजीचा दिवस आहे आणि शिवाजीच्या माध्यमातून आपण पाहतोय तर मात्र अविनाश मात्र पुन्हा कमबॅक करतोय. एक जबरदस्त कॅच घेतोय तो Avinash. Team spirit, team work, yes it is a perfect cricket. चांगलं क्रिकेट, क्वालिटी क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये. पहिलं सत्र संपलं, धावसंख्या झाली धावफलकावरती आपण पाहिले तर वीस धावा आणि एकवीस धावांचं लक्ष ठेवले मुनावळे टीम समोर. आपण पाहिलं खांद्यावरती खांदा आणि खांद्यासोबत इथे मात्र लावलाय रंदा आणि अगदी पूर्ण खेळ करून टाकलाय तो फळणी टीमचा चेंदा मेंदा. कारण धावसंख्या झाली ती मात्र वीस, परंतु अद्याप तीन षटकं बाकी आहेत. फळणी टीमकडे देखील अरुण साळुंके टीम मॅनेजमेंट नक्कीच करतील. एकवीस रोखण्याचा प्रयत्न असेल, परंतु कशी धावसंख्या रोखली जाईल, कारण परिस्थिती थोडीशी बिकट आहे. कारण इथे मात्र गोलंदाजी तिकट केली आहे मुनावळे टीमना.
निघालाय संघ, संघ निघतोय सरळ सरळ मैदानामध्ये आणि एकवीस लक्ष मैदानाच्या आतमध्ये. असंच का क्रिकेट जिंकलं जातं? क्रिकेट जिंकण्यासाठी जिद्दीने लढावं लागतं. असंच का क्रिकेट जिंकलं जातं? कारण क्रिकेटमध्ये नेहमी आपल्याकडे समय सूचकता असायला हवी. असंच का क्रिकेट जिंकलं जातं? क्रिकेटमध्ये खुन्नस देखील असायला लागते. असंच का क्रिकेट जिंकलं जातं? क्रिकेटमध्ये नेहमी कष्ट करावे लागतात. असंच का क्रिकेटला जिंकलं जातं? क्रिकेटमध्ये नेहमी समय सूचकता आणि अचूक निर्णय हे देखील घ्यावे लागतात. असंच का क्रिकेटला जिंकलं जातं? कष्टाचा आणि पराश्रमाचा घाम गाळावा लागतो. याच परिस्थितीला म्हटलं जातं क्रिकेटचं क्षेत्र, क्रिकेटचं रणकंदन, क्रिकेटची रणधुमाळी, क्रिकेटचा रणसंग्राम.
येस, मॅच बघणार आहोत आपण. सेकंड इनिंगची मॅच मैदानामध्ये ऑन होते. क्रिकेटचा खेळ, तरुणाईचा जीव की प्राण क्रिकेटचा खेळ, तरुणाईचा वेड, तरुणाईचा छंद, तरुणाईचा नाद. बऱ्याचशा गोष्टी क्रिकेटमध्ये पाहायला मिळतात. स्वतःसाठी नव्हे तर आपल्या गावासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या गावाच्या नावासाठी आपण क्रिकेटचा खेळ खेळतोय. प्रत्येक जण रंगला गेलाय या क्रिकेटच्या दुनियेमध्ये, रंगला गेलाय, स्वतःला सिद्ध करतोय, गावासाठी खेळतोय, गावाच्या नावासाठी, प्रतिष्ठेसाठी, सन्मानासाठी. आज की शाम किसके नाम या मॅच मध्ये पाहायला मिळेल. लक्ष लागलंय जाधव उमरी टीमचं, कोण जिंकेल आणि कोण आमच्या सोबत लढला जाईल मेगा फायनल मध्ये. पहिला बॉल डिलिव्हर होईल, कोण असेल गोलंदाज? एकवीसचं टार्गेट आहे, अठरा बॉल आणि एकवीस. मॅच छोटी आहे परंतु रंगतदार मॅच बनेल. आजचा दिवस जर आपण पाहिला तर अवधूत भोसलेंचा दिवस खास राहिलाय. दगडासारख्या कठीण परिस्थितीवरती घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्यालाही लाभत असते आणि आज सुंदरता लाभण्यासाठी प्रयत्न मुनावळे टीम करते. What batting! आज चांगली बॅटिंग केलंय, चांगली गोलंदाजी केले, चांगली फिल्डिंग केले. ज्यावेळेस तिन्ही फॉर्मॅटमध्ये संघ चांगला खेळ करतो त्यावेळेस विनोद सर नक्की संघ मॅच जिंकतो. आज कोण जिंकेल, कोणाचं स्वप्न पूर्ण होईल, थोड्याच वेळामध्ये पाहायला मिळेल. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है आनंद जी, टकाटक अभी बाकी है, मेगा फायनलची मॅच बाकी आहे. टकाटक पटापट आम्ही मॅच घेणार आहे, कारण तुम्हाला उजेडामध्ये खेळवायचंय, आम्हाला बी घरी जायचंय. मॅच बनले. Yes, thank you so much Anandji Jadhav. टकाटक चर्चा नावाची होते, नावाचा डंका आहे. टीम जाधव उमरी, टकाटक Anand Jadhav. Yes, match on होईल. गोलंदाजी ट्रॅक वरती पांडुरंग साळुंके, पहिला बॉल तर स्ट्राईक एंडला बॅटर आहेत अवधूत भोसले. येस, फटका, क्षेत्ररक्षक आहेत विजय कदम, वेगाने जातील, वेग पकडलाय, बुलेट ट्रेनने चेंडू निघून जातोय का? टन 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 सीमारेषेलगत फील्ड केलाय, फेकी केली जाईल, त्या दरम्यान धावा मिळतील त्या दोन.
डबलने सुरुवात केली. मी म्हटलं अवधूत भोसले एकदा लयात तालात सुरात आला की थांबत नाही, थांबला जात नाही, थांबवता येत नाही. आणि अवधूत भोसले नावाचं वादळ आजच्या दिवसामध्ये आलंय. परंतु गोलंदाजी ट्रॅक मध्ये पहिलं षटक घेऊन आलंय तो मात्र गोलंदाज पांडुरंग आपण पाहतोय, पांडुरंग आपण पाहू शकाल गोलंदाजी ट्रॅक मध्ये. पहिल्या चेंडूमध्ये दोन आल्या अवधूत भोसले स्ट्राईक मध्ये. हो खेळतोय बघा, मी म्हटलं आता कुठेही चेंडू येऊ द्या, बॅट मात्र माझी तळपत राहील, चेंडू तुझा पडल्यानंतर फटका फक्त माझाच राहील, अशी बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये अवधूत भोसले करतोय. डीप लॉंग लेगला मिळतोय ते धावा चार, धावसंख्या झाली दहा फलकावरती सहा.
येस, the Avadhoot show मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आजचा दिवस खास राहिलाय, खासम खास राहिला. इतिहास साक्षी आहे. खवळलेल्या समुद्राचा आणि शांत दिसणाऱ्या माणसाचा कधीच नाद करू नका. ज्यावेळी सीतामाईला आणण्यासाठी हनुमंतराया रावणाच्या लंकेमध्ये गेले, मजाक मजाक मध्ये वाटलं हा काय करणार आहे शेपटीवाला, म्हणून हनुमंतरायाच्या शेपटीला आग लावली. परंतु हनुमंतरायांनी अख्खी सोन्याची लंका जाळून खाक केली. ते हनुमंतराया होते. म्हणून कोणाच्या दिसण्यावरून त्याचा अंदाज लावू नका, कारण माणूस कोणत्या क्षणाला काय करू शकतो याचा अंदाज लावता येत नाहीये. अवधूत भोसले स्ट्राईक एंडला आहेत, आक्रमण बॅटिंग करतात. एक चौकार त्यांच्या बॅट मधून आला. एकवीस धावांचं आव्हान आहे. यस, सुरेख, अप्रतिम, अगदी फटक्याच्या प्रेमात पडावा असा स्ट्रोक. देखना फटका अवधूत भोसलेच्या बॅट मधून येतोय. धमाका चौकार.
मी पहिलेच म्हटलं या बॅटरला मी पाहिले जवळून बऱ्याच वर्षापासूनचा अनुभव आहे. एकदा लयात तालात सुरात आला की याला थांबवता येत नाही, हा थांबत नाही. आणि तशी बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये आमचे मित्र संदीप जांभळे यांच्याकडून बजरंगदादा किर्दत अँड टीमला, कासाईदेवी क्रिकेट संघाला त्यांच्या आयोजनाला खूप खूप शुभेच्छा आल्या आहेत आणि मुनावळे टीमला देखील खूप खूप शुभेच्छा आल्या आहेत. अगदी लाईव्हच्या माध्यमातून स्पर्धा पाहतायत. सहा आल्या सहा धावांनी धावफलक सरसावलं, धावसंख्या लगावली जाते ती मात्र दहा, टेन रन्स, दहा धावा. यावेळी स्लोअर चेंडू, डॉट चेंडू पाहायला मिळतोय. तीन या अंकावरती एकवीसचं समीकरण पहिल्याच षटकामध्ये आतापर्यंत दहा धावा आल्या आणि तिथे जर आपण पाहिलं तर चांगल्या पद्धतीचं क्रिकेट खेळतोय अवधूत भोसले. चांगली परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये सद्यस्थितीला यावेळेस आपण पाहिलं. आक्रमण करण्याचा प्रयत्न, चेंडूला दिले उंची, झेल होऊ शकतो, क्षेत्ररक्षक झालाय फंबल आणि तिथे मात्र धावा आल्या ते मात्र चार. काय घडलंय इथे मात्र आपण पाहतोय बॅक टू बॅक चार चौकार आपण पाहतोय. थांब लिया है बैट हाथ में, अब तो महासबर होगा, करेंगे विस्फोटक बल्लेबाजी, हर गेंद बाउंड्री से बाहर होगा. प्रत्येक चेंडूला चौकार षटकार खेचतोय अवधूत भोसले.
येस, अवधूत भोसलेचा आजचा दिवस आहे विनोद सर. काय बॅटिंग केलंय. जिथे बॉल येतो तिथे बॅट फिरवतोय, जिथे क्षेत्ररक्षक आहे तोही झेल सोडतोय. कुठेतरी प्रेशर, प्रेशर आणि प्रेशर. हाय व्होल्टेज सामना, अगदी हृदयाचे ठोके वाढवणारी मॅच. सेमी फायनल क्रमांक दोन चा थरार आपण पाहत आहोत. सातारा जिल्ह्याची ही स्पर्धा, सातारा जिल्ह्याचा विनोद सर खूप मोठा इतिहास आहे. शूरवीरांचा जिल्हा म्हणून सातारा जिल्ह्याला ओळखलं जातं. छत्रपतींचे वंशज सातारा जिल्हा, सर्वाधिक पर्यटन स्थळ असणारा सातारा जिल्हा, सर्वाधिक गड किल्ले असणारा सातारा जिल्हा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना नदी सातारा जिल्हा, शूरवीरांचा जिल्हा सातारा जिल्हा, सर्वाधिक जागतिक वारसास्थळ लावलेलं कास पुष्प पठार सातारा जिल्हा, अनेक इतिहास आहे सातारा जिल्ह्याचे. अकरा तालुके आणि अकरा तालुक्यांचा इतिहास हा जगामध्ये प्रसिद्ध झाला आहे. थंडगार हवेचे ठिकाण महाबळेश्वर सातारा जिल्हा. अनेक इतिहास, अनेक विक्रम या सातारा जिल्ह्याने दिलेत. गर्व वाटतो आम्ही सातारकर असल्याचा, अभिमान वाटतो आम्ही सातारकर असल्याचा.
निश्चितच आपण पाहिलं इथे मात्र आपण पाहतोय बायजने इथे मात्र सिंगल इथे धावसंख्या झाली धावफलकामध्ये पंधरा धावा. सुनील साळुंके, सुनील शिंदे यांचं देखील कौतुक करावं. सकाळपासून अगदी पाहिलं तर गुणलेखकाची भूमिका चोख पाडली पाडली जाते. खरोखर त्यांचं देखील आपण स्वागत व आभार करूया. धावसंख्या झाली ते मात्र धावफलकामध्ये पंधरा धावा, फिफ्टीन रन्स, एकवीस समीकरण. अवधूत भोसले, ओहो इथे कव्हर वरती फटका खेळलाय. देखना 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 आणि जबरदस्त फटका. या सिटीचं परफेक्ट क्रिकेट पाहायला मिळतंय. मिळतील दमदार धावा सहा सहा आल्या तर धावसंख्या झाली मात्र एकवीस आणि सामना जिंकलाय, सामना फिनिश झालाय. टॉस साठी या.
हे चला दोन्ही टीमचे दोन्ही प्लेयरना विनंती आहे, आपण स्टेजच्या बरोबर समोर या. खूप चांगली मॅच, रंगतदार आपल्याला स्पर्धा पाहायला मिळते.